माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये रात्रीच्या वेळी एकटाच दुचाकी वाहन घराकडे जाणाऱ्या वृद्धाला गाठून त्याची सोनसाखळी चोरणाऱ्या तरुणाला गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा लावून मार्केट यार्डाजवळील गाळ्यात गाठून त्याला जेरबंद केले. विनोद विठ्ठल भोसले, वयवर्ष 27, राहणार संगमनगर, जुना विडी घरकुल, solapur असे अटक केलेल्या सराईत आरोपीचे नाव असून 23 फेब्रुवारीच्या रात्री ॲटलास अपेक्समध्ये राहणारे रमेश संगमय्या नंदीमठ हे त्यांच्या मित्र चन्नप्पा कोरे याला भेटून माणिक चौकामार्गे घराकडे दुचाकीवरून निघाले होते. सराईत चोरट्यांना त्यांना शिंदे चौकातील काळी मस्जिदजवळ रोडवर गाठून गळ्यात हिसका मारून 17 ग्रॅम वजनाची सोनसाखळी चोरून पोबारा केला. या गुन्ह्याच्या आरोपीला पकडण्यासाठी गुन्हे शाखेने पथक त्याच्या मार्गावर लागले. 26 फेब्रुवारी रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक दादा सोमोरे यांच्या पथकाला संबंधित चोरटा सोन्याची चेन विकण्यासाठी मार्केट यार्ड येथील गाळा नंबर 256 येथे विना नंबर प्लेट असलेल्या दुचाकीवरून येणार असल्याची माहिती मिळाली. अशी माहिती मिळताच पथकाकडून सापळा लावण्यात आला. नमूद वर्णनाचा चेन स्नचर विनोद आढळला. त्याला शिताफीनं ताब्यात घेऊन विश्वासात घेतलं. त्याने सदरची चेन चोरल्याची कबुली देऊन पोलिसांच्या हवाली केली. त्यानुसार 1,35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून फौजदार चौडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेला गुन्हा उघडकीस आणण्यात आला.